मित्रांनो, आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध जॉकी दोघे पण आहेत, हिंदकेसरी विठ्ठल नाना आणि सोमा ड्रायव्हर तरडपकर. दादा नमस्ते, काय सांगाल आज कसं काय झालं मैदान?
मैदान चांगलं झालंय, हे मैदान सुंदर झालं.
हां, आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जी किरकोळ दुखापत झाली होती त्याच्याविषयी सांगा. असंख्य जणांचे फोन आल्यात, कशी तुमची तब्येत आता?
हाय हाय, तब्येत चांगली आहे.
तब्येत सगळी व्यवस्थित आहे.
हो,
आजचा पायरा कसं काय?
पायरा चांगला आहे.
आगामी कुठल्या मैदानात अजून दिसेल हा पायरा?
बघू आता एखादं मैदान फुटेल, एखादा मैदान परत होईल.
बरं बरं.
हा, मैदान चांगलं केलं,
आज कसं मैदान कसं केलं आयोजन? चांगलं केलं. सकाळपासून सगळ्यांना उत्सुकता होती की ही गाडी आज पुन्हा एकदा फायनलला राहणार, त्याच्याविषयी काय सांगाल?
आनंद झाला. गेल्या वर्षी बी तिने एक नंबर केलं, ते यंदा बी केलं, त्याच्यामुळे आनंद आहे.
हां, आनंद आहे सगळ्यांना.
हो,
बाकी प्रेक्षक पण खूप मोठ्या संख्येने सर्जापाशी.
सगळ्या महाराष्ट्राला आनंद झाला की आज तिने एक नंबर इथे गेल्या वर्षी ज्याच्यावर राहिली, त्यामुळे सगळ्याला आनंद आहे.
आज सुद्धा बक्षिसांचं भरपूर बक्षिसं पुकारले गेले.
हो, भरपूर भरपूर बक्षीस पुकारले, लांब लांब बक्षीस पाठवले माणसाने.
नाना काय सांगाल त्याविषयी? गटाला होता फायनल होता, गटाला फायनल आणि सेमीला कशी गाडी?
हां, चांगली पळाली गाडी, तिन्ही फेऱ्या गाडी चांगली पळाली.
तिन्ही फेऱ्या एकदम व्यवस्थित पळाली.
हो,
आणि निकाल असतील कसं काय आयोजन कमिटीने कसे निकाल दिले काय?
निकाल चांग क्लिअर सर निकाल दिले त्यांनी.
क्लिअर निकाल. काय सांगाल सोमा ड्रायव्हर, कशी आज गाडी पळाली?
आणि सुंदर अशी आज गाडी पळाली. पहिली आता खटावला गाडी पडली तशीच आज पण गाडी नानानं 100% एक नंबर गाडी मारली नानांना.
हां, एक नंबर गाडी. आजचं नियोजन आयोजन कसं होतं कमिटीचं?
आमचं नानांचं त्याच मैदानात नियोजन झालं होतं आमचं.
बरं. आता बब्यावरती घाटावरती तर कुणाच्या गोठ्यावरती बब्या आता?
नानांना आता माझ्याच घाटावर माझ्याकडेच बघ आहे.
बर
मी फक्त मित्र आपल्या एक पाकी शेड असल्यामुळे मित्राचं तिथं वैभव लोकांना तिथं सोडलेलं आहे बैल.
बर बर, त्यांच्या तिथे आहे.
आपलं सगळं म्हणजे तिथं सगळं नियोजन असतं.
बरं, तुमच्याकडे सगळं नियोजन आहे. आता ही जोडी आगामी आम्हाला पुन्हा किती मैदानामध्ये दिसेल पळताना?
दिसेल ना, 4-5 मैदानात दिसेल.
4-5 नाही
नानाचंच आमचं एक जीव आहे त्यावर 100% गाडी आमची दिसणारच मैदानात.
नाही नाही राहणार. बऱ्याच प्रेक्षकांची आता कमेंट्स असतील किंवा लाईव्ह चॅट असेल त्याच्यामध्ये हा पायरा फोडू नका, हा कंटिन्यू पळवा.
कमेंट वाचायला येत नाही तर काय वाच.
<laughs> नाना नाना एकदम साधे बोळीत बघा मित्रांनो, मी नाना सांगतायत की कमेंट येत नाहीत वाचायला, ते सांगतायत नाना स्पष्ट एकदम दिलखुलास माणूस आहे नाना.
हां हां,
आणि मागच्या वर्षीचा एक नंबर, त्यानंतर आता पण ह्याच मैदानामध्ये एक नंबर, कसं वाटतंय सोमा ड्रायव्हर?
100% मागच्या वेळी पण एक नंबर केला होता, ह्या पण वर्षी एक नंबर केला.
हां हां,
आम्हाला भरपूर आनंद आहे. 100% गाडी आमची चांगली पडली, अशीच पळावं अशी आमची नंबर आहे.
बब्याचा कमबॅकच्या विषयी काय सांगाल?
बबे आता तिकडे पाठवलं होतं, आता बबे इकडे आल्यापासून बैल चांगला पळायला लागलाय. नाना पण म्हणलं बैल चांगला स्पीड लावतोय, पहिल्यापेक्षा पण बैल चांगला पळायला लागला.
बर,
आता लय जणांचे भरपूर फोन आले होते, पण आता नानांना
किती जणांचे फोन आले काय?
बस की आता बस.
आपण शब्द दिला होता, नानांना शब्द दिल्याशिवाय आपण आता गाडी 100% पुढच्या महिन्यात पळेल.
नाना तुम्हाला किती लोकांचे फोन आले काय?
फोन आमचं बंद झालं, स्विच ऑफ झालं फोन.
बरं, आम्हाला ही जोडी परत एकदा अशीच पळताना दिसेल का?
दिसेल 4-5 अड्ड्यात दिसेल.
सगळ्या फॅन्स लोकांना काय आव्हान कराल तुम्ही आता या जोडीच्या विषयी?
पळ हाय अशी दिसेल जोडी परत पळाल्या अड्ड्यात.
परत बरं बरं गडबडे नाना आता.
हां.
चला मित्रांनो, धन्यवाद.